लोकसभा निवडणुकीच्या वेळीच आमदार सतेज पाटील हे काँग्रेसपासून काहीसे दूर गेले आहेत हे उघड आहे. तो दुरावा निर्माण करण्यामागे तशी सबळ कारणे आहेत असं स्पष्टीकरण कोल्हापूर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष प्रकाश आवाडे News Marathi twenty फोरशी बोलताना केलं. त्यांच्या दुराव्याने निवडणुकीवर परिणाम होणार नाही, महाआघाडीच्या दोन्हीही जागा निवडून येणार असा विश्वासही व्यक्त केला आहे. सतेज पाटील हे प्रमुख नेते आहेत. त्यांच्या नाराजी पाठीमागं वेगळी तशी कारणं आहेत. त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न सुरू आहे. दुराव्यानंतर संपूर्ण फाटले अशी परिस्थिती नाही. भाजपाबाबत जनतेत नाराजी आहे. त्यांनी मागील पाच वर्षात दिलेली आश्वासने पाळलेली नाहीत, याचा फायदा काँग्रेसला होणार आहे. जिल्ह्यात सर्वत्र चांगल्या पद्धतीने प्रचार संघटना राबवली जात आहे. थोड्या दिवसात आणखी वातावरण चांगलं होईल.
तर पुढं काय उपाययोजना केली जाते किंवा काय असं?
मी खरं काय आहे ते सांगायला लागलो. वर वर केवळ सगळीकडंच सगळं शंभर टक्के चांगलं आहे, आबाद आबाद आहे असं सांगणं योग्य नाही. परिस्थिती आहे ते आहे, ठीक आहे. आमच्यातले काही प्रमुख नाराज आहेत, काही कार्यकर्ते नाराज आहेत, त्याची कारणंही तेवढी सबळ आहेत. म्हणजे ते उगाचच नाराज झाले तसंही नाही, बरेच त्याला घाव जखमी एकमेकांना त्या सगळ्या परिस्थितीमध्ये त्रास झाला, जखमा झाल्या, त्याचा तो परिणाम आहे. पण म्हणून सगळ्यांनीच सगळं काय करू नये असं नाही. आम्ही दुरुस्त करायचा प्रयत्न करायला लागलो. काही यश आलं, अजिबातच आलं नाही असं नाही, यश आलं, दुरुस्त व्हायला लागलं. या सगळ्याचा परिणाम काहीही कसंही कोणी सांगत असलं तरी कोल्हापूर जिल्ह्यातल्या महाआघाडीच्या दोन्हीही जागा निवडून येणार, धनंजय महाडिक निवडून येणार, राजू शेट्टी निवडून येणार, एवढं खात्रीनं सांगतो. मी जिल्हाभर फिरतो, मलाही सगळीकडचा अंदाज आता आला.
काँग्रेस, राष्ट्रवादी आणि महाआघाडीला मोठ्या प्रमाणात यश देशात मिळेल असा विश्वास केला आहे. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत, तर त्यावेळी सुद्धा महाआघाडीचं स्वरूप असंच एकसंघ राहिलं पाहिजे अशी काही शिफारस करणार काय?
महाआघाडीचं स्वरूप आत्ता आहे तसं एकसंघ जर राहिलं तर फार मोठ्या मेजॉरिटीनं सत्ता येईल काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि महाआघाडीच्या मित्रपक्षाची. शंभर टक्के महाराष्ट्रात प्रचंड मेजॉरिटीनं सरकार आहे. काय तर मुद्दामून काय तर करायला तसंही नाही आहे, त्याला कारणही तितकी सबळ आहेत, मगाशी मी सांगितलं. पण या निवडणुकीच्या वेळी कोण काम करतच नाही असंही नाही आहे. आम्ही परवा दोन दिवसाच्या पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस कमिटीच्या निवडणूक प्रचार कार्यालयामध्ये गेलो. मी स्वतः होतो, आमचे शहर अध्यक्ष प्रल्हादजी चव्हाण होते, काँग्रेसचे ब्लॉक काँग्रेसचे सगळे अध्यक्ष होते.
महिला काँग्रेस, इथली जिल्हा काँग्रेस, शहर काँग्रेस या सगळ्यांचे पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. स्वतः उमेदवार त्या ठिकाणी आले, त्यांचीही शहर अध्यक्ष आर के पवार उपस्थित होते. सगळ्यांनी एकत्रितपणानं कार्यकर्त्यांना आम्ही मार्गदर्शन केलं. प्रचारात कुठल्या पद्धतीनं जायला पाहिजे हे सांगितलं. आम्ही एकत्रित काम करायला लागलो आणि त्याला यश यायला लागलं. अजून पंधरा दिवसात खूप चांगले ताकदीनं एकत्रित होऊ. तर आता असं कोण काय तर हे दुरावलेत, हे फाटत जाणार असं काय कोण समजायचं कारण नाही. अतिशय चांगलं चित्र निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे. दिवसागणिक अधिक घट्टपणानं हे एकी चांगल्या मजबूतपणानं होईल आणि सामोरे जाऊ आम्ही चांगल्या पद्धतीने.
Thank you.